बार हागायला झाल्यावानी काय?
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर आम्ही आज करणार आहे एकदम खतरनाक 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 प्रँक.
आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, घरातल्या सगळ्या माणसांवर करणार आहे. आणि तुम्हाला बघायचं कोणता प्रँक करणार आहे, आम्ही दाखवते. आम्ही आज करणार आहे हा प्रँक. घाण वाटतं.
आणि पहिली गोष्ट म्हणजे आमच्या आजी बाबा त्या दोघांवर एकदम भारी खतरनाक म्हणजे खतरनाक रिॲक्शन.
मम्मींना पण घेणारे, परत भाऊजी पण आहेत आज, त्यांना पण घेणारे. आज सगळं फुल राडा राडा, सगळ्यांना एकदम असं शीच करायला लावणार, या असंच करायला लावणार आहे.
बघत राहतो मी कंटिन्यू व्हिडिओ. आम्ही आता आजीकडे चाललोय, कारण का खाली बाबा आहेत म्हणून हळू आवाज करतोय. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ.
तर आता आमची पहिली शिकारी असणारी आजीबाई, हे तुम्ही बघा आजी कसली घाण रिॲक्शन देणार आहे.
ए थांब ना.
छान दिसते ना?
हा ना,
मला पण आवडलं.
मला नाही एवढं आवडत, मला एवढं आवडत. नऊ
छान दिसत आहे, लाल लाल आहे ना.
बागल्या बाई लई जोडी.
आजी पाहिजे ना तुला बारीक हो.
हा, लई बारीक आहे, लई पातळ. हे पाय कशी झाली नाही बोट का.
काय काय करता?
बाई, खाली
इथं झोपल्या होत्या, म्हणलं मग काहीतरी आणायचं ना आथरायला, गच्ची धुतली होती कालच. साडीला काय लागलं हो?
कोणतं?
तिकडं तिकडं.
काय ग बाई? हा?
ते म्हणे ऋतूचंच काहीतरी काम असं.
आजी
बरं कळतच नव्हतं ठेवू कसं. आजी नुसत्या बघायच्या हाताकडे, नुसत्या हाताकडे बघायच्या. आजी म्हणलं बांगड्याले भारी, आणि असं गप्पच ठेवून दिलं. नंतर म्हणलं आजी साडीला काय लागलंय बघा हो. आजी बघायला गेलं, आजी म्हणते शी किती घाण आहे.
आजी हो.
आजी कुठे बसते मला?
इथे बसते मी.
आले, आले, आले.
इथं टाक, इथं टाकून ठेव, इथं टाकून ठेव. पुढे टाक, पुढे. इथे पिवडीला पकड.
आवाज द्या ना इकडं मम्मी. आई म्हण, आई म्हणा, इकडं बघा.
आई आली का नाही?
आले आले.
इकडे मग.
थोडं पुढे पुढे
हे काय केलं आजी तुम्ही? खरे काय हे बोलते ते?
बया.
ए आई.
घाणारडे ग तुम्ही. संडास नाही माझ्या पुढं टाकली आणून डोक्यापाशी.
आजी काय झालं?
आजी लुगडं भरलं का? म्हणलं काय आहे तिथं? काहीच नाही बाई. मग काय हातरायचं ना म्हणलं, तिकडंच होते म्हणलं, तिकडं
केलं आजी एवढं घाण बघा.
आताच पडले म्हणलं. तो म्हणते ते कोण हागलं ये बाबू. छे.
एवढी नाही केलं एवढं घाण.
आई कोण
नाही घाणेरडे बोलते.
छी, आजी हात लावा ना.
मी चांगले झोपले बाई, तिकडून उठले मस्त जागा झटकली झुटकली. अबाय मला आवडायचं नाही, मला केळशी मी जेवणार सुद्धा नाही, शिवणार नाही पाण्याला बिन जेवणाला बी.
पुढे आजी काय बोलतो मग?
मी अबाय लय मारीन, काही फेकून मारीन मी, काही फेकून मारीन.
काय माहिती?
मला नाही माहित काय आहे. चांगली बसली माझं कवर ही. आणि मग कावच्या गाव म्हणते आजी ते काय हो? हे बाय पाहिलं तर म्हणलं बाय कुणीच नाही, कुत्रं नाही, मांजर नाही, कुणी नाही. परत पाहते लुगडं भरलं का तुमचं? लुगडं भरलं का? काय बाय म्हणलं नाही बाई. आणि लुगडं बिगडं नाही भरलं बा. आम्ही असं मांजर. अबाय लय मारीन तुला उठल्यावर.
आजी खोटं आहे हो का?
बाय एकच ठेवून देईन निवार उठलाय. मला कोण काय म्हणलं का मी पाहतेच मग हा.
आजी
इनो म्हणू दे का?
आजी खोटं आहे.
म्हणू दे का संदीप म्हणू दे. मला इनू म्हणू दे का संदीप म्हणू दे काय मग पाहते मी तुमचा बेत दोन्ही. तू कामाला नाही गेला का?
मी कुठे कामाला गेलो?
अरे काय इडो पार कशी घाणच ना ती.
आता म्हणते रितू बाबा
शांत बसा ना.
तू उठ, तुला बी लय मारेन मी.
मी काय केलं?
आजी, खरं नाही ते.
अरे खरं नाही, तसंच दिसत घाण बोकाडीवाणी. आणि म्हणते मांजर हागली, मी चांगली बसली म्हणतो. बर का सुवर्णा, लय भारी बसली येऊन. हा.
आजीला कळलं नाही.
मग कवाच्या कवा म्हणती, आजी ते काय हो? म्हणलं कुठं ग बा? अगं भाई ग म्हणलं, म्हणजे कुत्रं हागला असं, मांजर हागला, आता कुणीच ना तिथं हागायला सारा सकाळचे 2-3 तास.
भारी दिसत ना ते पण.
आजी, ते पुढंच आहे बघा तुमच्या.
आजी.
हात लावून बघा ना.
भारी दिसत पण ते.
आजी, हात लावून बघा ना.
एक आठवण येते ती.
निबार हागायला झाल्यावानी काय.
आजी, वास पण नाही येत त्याचा, काय नाही. थांबा.
पण तसं दिस बाय डबाच फेकून आली. आणि तू कामात नाही. तू तोच केला असं नाही कारस्थान.
हा आजी.
मी माझं बाहेरून जाऊन आलो, माझं काम करून आलो मी.
यांचं.
ती बाई आली पार्सल घेऊन, ती घेऊन आली.
थांबा, मी उचलते.
हा बाय.
ओ, उचलून फेकून देते, फेकून देते उचलून.
आता परत आण फक्त, परत आण. फक्त आण परत.
एवढे आजी तापली.
नको आता चिडन नको चिडन वाटत.
परत फेकलं बा तिथं.
मी म्हणलं बाई काय तुम्ही काय गं एवढं पिवळं हागलं कोण?
अरे रबर आहे ते.
हा, रबर आहे.
मोबाईल नीट धरा की.
आई, चल चहा प्यायला.
आजी.
पण ते काही घालणारे इथं काय तिथे बोकड खायचे राहिले, काय गु खायचे राहिले तुम्ही पिऊन.
उचललं ते.
बाय बाय, एकच खपक्यात आउट करीन तुला मी.
अगं उचललं बघ तिकडं.
मला काय नको.
अगं उचललं ना.
हा डबा पुसून घ्या.
हा धुवून घेते, उचललं बघ. अगं डबा सगळं घेऊन गेले तिकडं.
पोटात कळा निघून राहिल्या.
आई.
बरं, ते तंबाखू खाते मी त्याच्यावर.
अगं बघ ना, फेकून आली, डबा पण धुवायला टाकला. होय आई.
मला असं गाणं नाही आवडत.
पाच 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 पाच.
शेवटचं
बाबू, तो डबा पुसला तर ठीक. हा.
आजी.
ये इकडं.
चष्मा आहे आजी तिचा तुमचा.
फुटला तर फुटला.
काय म्हणजे डोळे बंद ठेवा.
तर मित्रांनो, खरंच खूप म्हणजे खूप खतरनाक प्रँक केलेलं आहे आजीवर आमच्या. म्हणजे लय खतरनाक प्रँक झालाय. आजी पाठी लागली आमच्या आता. म्हणजे ना काय सांगू तुम्हाला, आजीला अशी काही घाण आवडत नाही आमच्या. पालीची किळस येते, म्हणजे सापाची किळस येते, म्हणजे असं काय असलं ना तर आजीला घाण वाटते. आणि आजी म्हणजे भारी आहे आमची आजी पण. असं तुम्हाला व्हिडिओत काही म्हणजे आजीला बोलले असेल तर <clears throat> काही नाही एवढं बोलले आजी, पण <clears throat> आता दम लागला ना त्याच्यामुळं बोलता येत नाही मला. बिचाऱ्या आजी लय थकल्या, ओरडून ओरडून लय थकल्या, लय थकल्या बिचाऱ्या. त्यांना गाणं आवडत नाही त्या म्हणे का आता डब्यावर ठेवलं होतं ना, तर म्हणजे तो डब्बा पण धुवून आणून द्यायचा, सगळं धुवून आणून द्यायचं मला, नाही तर मला मार खाणार आहे म्हणे तुम्ही आज गेल्या म्हणे. तर तुम्ही आता व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
मोबाईल नीट धरा की.
आई.
हम्म.
चल चहा प्यायला.
आजी.
मी तंबाखू फेकून देईन, साली फेकून देईन. तुम्ही आज रट्टे खाणार म्हणजे खाणार,
चांगलं पटका.
रट्टे खाणार.
डोळे झाकून गेले.
ते उचल तो डबा वरून धुवून आण, पुसून आण. हा तो डबा पुसून आण, नाही तर मी फेकून देईन तुमच्या सामने डबा. काय बी कोणते काही गाठाले हे गाडी ते बोकाड खायचे राहिले.
तर फायनली ते आलेले आहेत, बाथरूममध्ये गेलेले. तर व्हिडिओ तुम्ही. कधी आले हो तुम्ही जिमवरून?
आता झालं 10-15 मिनिटं झाली फक्त.
हो का?
टावेल कुठे माझा? सुमो करू उकडलो.
मग एवढं वेळ कशाला बसले होते?
काय म्हणते?
ऐका ना,
बोल ना.
मी तुम्हाला गिफ्ट देणार आहे आज.
दोन काय गिफ्ट?
बसा तर तुम्ही पहिलं प्रेमाने बसा.
थांब ना, थांब, बसतो मी व्यवस्थित. हिला एक लोळ पोळ्या आला. अरे थांब उभी.
भारी दिसत होते आज जिमला जाताना.
कधी भारी नाही दिसत, रोज बारीक दिसतो.
हा ना, डोळे झाका बरं तुमचे सुंदर असे डोळे झाका. मी खरंच तुम्हाला गिफ्ट आणलं यार, किंमतच नाही.
काय गिफ्ट? मग आता काय काय बर्थडे नाही माझा, काही नाही.
असंच मला वाटलं माझ्या मनाला म्हणून दिलं तुम्हाला.
खरंच काय करू मग?
हा, डोळे मिटा, इथे झाका डोळे. हात पुढे करा दोन्ही पण.
डोळे कसे दाखवू? असे असे दाखवू?
हा, दोन्ही पण हात पुढे करा. हा तर
परत डोकं दुखायला लागलं.
हा, दोन्ही हात पुढे करा.
रेग्युलर झाकतो.
माझ्याकडे बघायचं असं, नजर तेज. असं ताट हात पकडा ना हो. I love you बिट्या. आता नजर थेट खाली जाऊ द्या गिफ्टाकडे.
काय?
तुझ्या गावात बस, जी घाले.
खरं ना तुम्हाला गिफ्ट एवढं भारी.
शी. अरे अगं. अगं अगं कर ना बघा. अगं अगं, या पार्सलसाठी तुम्हालाच फोन आलता, पण मला माहित ना पार्सल आहे. शी, त्या हातात गेला मग किती घाण वाटते.
हा ना.
एवढा बाजार नाही तर शी.
पण कसं वाटलं गिफ्ट तुम्हाला सांगा.
शी, असं गिफ्ट का तुला सांगत होता, तुला कोणतं गिफ्ट देतो बघ. एवढं भारी गिफ्ट देईन ना, मग तुझा विचारच करशील. शी, अरे चो काय घाण काय करू राहिली? फेकून देते, फेकून देते. गप्प बसू दे, मळमळल्यागत होतं, शपथ उलटी आल्यागत होतोय.
तर फायनली आपला प्रँक आजीवर आणि यांच्यावर सक्सेस झाला. बाकी कोणावर आम्ही प्रँक करू नाही शकलो, कारण का सगळ्यांना कळलं होतं हे काय आहे, त्याच्यामुळं आम्ही करू नाही शकलो. फक्त आणि फक्त जास्तीत जास्त आजीला मी खूप त्रास दिला आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला जर माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.